जय मल्हार. नमस्कार कामोठेकर, सगळ्यांना माझ्याकडून जय मल्हार. समस्यांचा पाढा तर सगळ्यांनी पूर्ण वाचून दाखवलेला आहे. कामोठ्यामध्ये समस्या म्हणजे काय, तुम्हाला त्याला अंत नाहीये. म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंतच्या समस्या आहे आणि ह्याच्यावरती एकच तोडगा आहे. ह्याच्यावर एकच तोडगा आहे की तुमच्या माझ्या आपल्यातले काही लोक काय झाले पाहिजेत, पालिकेत गेले पाहिजेत, ज्यांना ह्याची झळ पोचते खऱ्या अर्थाने, ज्याला आपण सर्वसामान्य बोलतो. सर्वसामान्य म्हणजे काय, सहाला उठणार, रात्री दहाला घरी येणार, मधल्या पिरियडमध्ये सगळ्या समस्या त्याच्या कुटुंबाला याला सगळ्या भेडसावत असतात. त्यामुळे निर्धार असा आहे की ह्यावेळी काहीही झालं तरी पण आपल्यातले काही लोक काय झाले पाहिजेत, पालिकेत गेले पाहिजेत. जर ती लोक जात नाहीत तर तुमची सुधारणा होत नाही. आज कामोठ्यामध्ये फायर स्टेशन नाही आहे, पेट्रोल पंप आहे, पडून तयार आहे. फायर स्टेशनचं दोन वर्षापूर्वी संजीवनी आहे इथे, तिला माहिती आहे, एक मोठी घटना कामोठ्यामध्ये घडली होती. आग लागून अक्षरशः त्या घराचं एवढं मोठं नुकसान झालं होतं की आमचे पण डोळे पाणावले होते, पण तो खर्च भरून काढता येत होता. दुसरी घटना दिवाळीच्या टायमाला कामोठ्यामध्ये तशीच घडली, पण दुर्दैव असं की दोन लोकांची काय झाले, त्या कुटुंबाला आयुष्यभर काली दिवाळी साजरी करायला लागली. लक्ष्मीपूजन होतं त्या दिवशी, पूजेला काय मन लागेना, सतत डोक्यामध्ये एवढा वाईट विचार. आणि मग त्या तिडकीमध्ये मी काय केलं, आयुक्तांना एक मेसेज पाठवला. बस मला वाटलं मी एक मेसेज पाठवला, भले काही असो, त्याचं फलित असं झालं की बाबा तीन दिवसांतर त्याचं टेंडर वगैरे पास होईल. पेट्रोल पंपची हीच परिस्थिती आहे. आज पेट्रोल पंपसाठी तुम्हाला इथून कुठं कुठं जावं लागतं, एक तर रोडपाली किंवा खांदा कॉलनी किंवा इतर जागी. तर मला काय बोलायचं आहे की हे आमचे हक्क आहेत, हे आमचे अधिकार आहेत, तर ह्याचे आम्ही हकदार आहेत, कारण ह्याचे आम्ही पूर्णपणे पैसे भरलेले आहेत, आम्हाला हे काय फुकट बिकट नको आहे. तर ह्या जर काय बदल करायचा असेल तर तुम्हाला ह्या प्रवाहामध्ये यावं लागणार, आणि जर तुम्ही या प्रवाहामध्ये जर साथ नाही देणार तर हे नुकसान माझं किंवा फोरमचं असं नाहीये, तर हे तुमच्या सर्वांचं नुकसान आहे. कारण तुम्ही एक लक्षात ठेवा, आज जर तुम्ही संघर्ष करणार नाही तर पुढच्या पिढीला तुम्ही तोंड दाखवू शकणार नाही, एवढी तुमची बकाल परिस्थिती असेल. आज हा बदल करायचा असेल तर तो फक्त आपल्या हातामध्ये आहे. हा जर बदल आज आपण नाही घडवला तर तुम्ही पुढच्या पिढीला तोंड दाखवू शकणार नाही. ह्याच्यापेक्षा भयंकर परिस्थिती कुणाची येणार आहे पुढच्या पिढीची. ह्या सगळ्याचा तुम्ही विचार करायचा आणि ह्या टायमाला मतदान करताना बाकी कुठल्याही गोष्टी डोळ्यासमोर न ठेवता माणसं डोळ्यासमोर ठेवा, माणसं शिक्षित ठेवा, उच्च शिक्षित माणसं आतमध्ये पाठवा, ज्यांना समजतं, ज्यांना जाण आहे, ज्यांना समजतं नागरिक समस्या काय, जो सर्वसामान्यांच्या घरात जसे आपले काशीचं सर्व आपल्याकडे सर्व सर्वसामान्य घरातून आले, कोणी गडगंज श्रीमंत पैसेवाला नाहीये. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्यांना, या टायमाला मतदान करताना जर तुम्ही एक चूक केली, माझा शब्द आहे तुम्हाला, पाच वर्ष तुमची अशी वाजणार आहे ना की ती वाजण्याचा आवाज तुमच्या कानात दिवस रात्र फिरणार आहे. आज मी पाच वर्ष ह्या कामोठ्यासाठी व्हॉट्सअप असू द्या, किती गोष्टी असू द्या, जिथं तिथे पुढे इथे तानाजीराव माहिती पाण्याच्या प्रश्नासाठी काय काय केलं आम्ही. अरे आम्हाला पण एक लिमिट आहे, आम्ही करून करून कुठपर्यंत करणार, कारण आम्हाला एक सीमा आहे, त्या सीमेच्या आम्हाला पुढे जायचंय. आणि जर तुम्ही आम्हाला सीमेच्या पुढे पाठवत नसाल तर आम्ही तरी काय करणार? आम्हाला लिमिटेशन आहे, पण त्या लिमिटेशनच्या पुढे जायचं असेल त्याचा विचार तुम्ही करायचा आहे. म्हणून सांगतो, या टायमाला चुकला, पाच वर्ष तुमची तुतारी आणि बँडबाजा असा वाजणार आहे ना की तुम्ही पाच वर्ष मला लक्षामध्ये ठेवणार की कोणतरी एक होता तो बोलून गेलाय. त्यामुळे लक्षात घ्या, विचार करा, घरी जा, शांतपणे विचार करा. आणि जर हा बदल घडवायचा असेल तर तुमच्या माझ्यातली माणसं पालिकेत जाऊ द्या, ज्यांना आपल्या सर्वसाधारण लोकांची काय चिंता आहे. त्यामुळे माझी सगळ्यांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे, ह्यावेळेस फोरमची लोकं तुम्हाला काय करायचे, ही तुमची माणसं आहेत. फोरम कुठला पक्ष नाहीये, पैसेवाला गडगंज श्रीमंत नाहीये, हा तुमच्या आमच्यासारख्याच काय आहे, या माझ्या सगळ्या लेकीबाळी आहेत. ज्या फोरममध्ये काय करतात, स्वतःचं घर संसार सगळं सांभाळून काम करत असतात, पण काम करतात. आनंद आहे त्या गोष्टीचा, कारण त्यांना जाण आहे, हे शहर माझं आहे, हे माझं घर आहे, माझं घर कसं सुंदर असावं, कसं टापटीप असावं, त्यासाठी त्या सुद्धा काय करत असतात, मेहनत घेत असतात, प्रयत्न करत असतात. जास्त वेळ घेत नाही, कारण माझा मला वाटतं आयुष्यातला माझा पहिला प्रश्न आहे, म्हणजे हा प्रयोग आहे की मी तुमच्यासमोर काय करतो, नाहीतर मी फोरममध्ये आजपर्यंत कधी स्टेजवर आलो नाही, कधी मी बोललो नाही. त्यामुळे माझी पुन्हा तुम्हाला सगळ्यांना एकदा विनंती आहे की ह्या वेळेस मतदान करताना विचार करा आणि चेहरा बघून मतदान करा. तो चेहरा चुकला की तुम्ही लक्षात घ्या की पुढं काय होणार आहे ते. एवढं बोलतो मी, माझे दोन शब्द संपवतो. जय मल्हार.